गाडी नंबर 52.
सोडा.
52 नंबर गाडी.
सुटला. सुंदर असा साज निघाला. सुनील धोंडीराम कांबळे भांबेडकरांची गाडी निघाली. हरण्याने बब्या निघाला. यानंतर 53ला सुरेश सखाराम किरवे बोंडे, 54ला सद्गुरू बाबा प्रसन्न तिवरेमठ, 55ला रोहित वीरेंद्र सावंत देसाई पाली, 56ला गणपती कृपा कोंडे राजापूर, 57ला प्रमोद काशीनाथ भालेकर पालू लांजा, 58ला सोन्या मोत्या प्रेमी ग्रुप वाकेड पोलीस पाटील, 59ला इंजाईदेवी प्रसन्न शाहूवाडी आणि 60ला ऋषभ अशोक पडिये लवले संगमेश्वर. अतिशय सुंदर पोफट ड्रायव्हर शित्तूरकर.
1991.
1991.